हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी परत एकदा व्हॉइस ओव्हर देते कारण आवाज व्यवस्थित येत नव्हता. तर हे जे काही दिसतंय तर त्यामध्ये इतकं अस्ताव्यस्त सामान झालेलं, कारण माझंही आणि ह्यांचंही मिक्स झालेलं. आणि मी हे काही दिवसापासून स्टोरेज बॉक्स आणलेले, त्याचा काही मुहूर्त लागत नव्हता आणि हे खूप ओरडत होते, तू घरातच असते, हे व्यवस्थित कर, कारण एक काढायला गेलं की एक पडत होतं. तर म्हटलं की आज वेळ आहे तर आज नीट करून ठेवते, म्हणजे हे आल्यानंतर बघितल्यावर खुशच व्हायला पाहिजे. तर ही अशी काय अवस्था होती, जे काही परफ्यूम, तेल वगैरे जे रोज आपल्याला लागतं तर ते बाहेरच्या साईडला असं ठेवलेलं. तर आता ते ठेवून देते मी. इकडे भयंकर थंडी सुरू झालेली आहे. तुम्ही कुठनं बघताय, तुमच्याकडे पण थंडी सुरू झालेली आहे का, तर कमेंट करून सांगा. हे जे तेल आहे जिकडे बघाल तिकडे इंस्टाग्राम स्क्रोल केलं किंवा फेसबुक, टी व्ही, यूट्यूब, त्यावरती हे तेलांची ॲड इतकी होती ना, तर ते बघून माझ्या भावाने तर मागवलं स्वतःसाठी, मग मी पण म्हटलं माझ्यासाठी पण मागू. काय तर दीड हजार रुपयाचं होतं, पण काय फरक मात्र जाणवला नाही. तर हे बघा, दिसताना तर एवढं सामान दिसत नव्हतं, पण एवढं सगळं आता ते सगळं अरेंज करते व्यवस्थित. आणि बघा मी काय जुगाड केला. हे जे माझं स्मार्ट वॉचचा बॉक्स होता तो पडूनच होता रिकामी, तर मग मी असं माझ्या हेअर ॲक्सेसरीज ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केला. कोण कोण असं जुगाड करतं कमेंट करा. तर हे बघा व्यवस्थित असं लावलं आहे आणि हे काही दिवसापुरतंच राहतं, म्हणजे एकला दोन दिवस. आणि ह्यांनी काय करतात, जे वस्तू घेतात आणि लागलीच जसं होतं तसं ठेवत नाहीत, कुठेही ठेवतात आणि माझ्यावरतीच ओरडा करतात. तर जे न लागणारं आहे माझ्या वस्तू त्या वरतीच ठेवून दिलेत आणि जे रोज लागतं तर ते मिडल पोर्शनला आणि सर्वात खालती क्लचर्स वगैरे असं ठेवलं आहे आणि कंगवे वगैरे ठेवलेत. आणि सगळ्यात खाली जे म्हणजे आपण डाय वगैरे करतो तर ते ब्रश होते, ते यूजच करत नाही, तर ते सगळ्यात खाली ठेवले. आणि रोज लागणारं तेल, पावडर, डिओ वगैरे हे असं एका साईडला ठेवले. आणि इकडे बघा आमच्या साहेबांनी काय केलेलं, लेझर ट्रीटमेंट करत होते. काय तर पंधरा हजाराचं प्रोडक्ट घेतलं तोंडाला लावायला, पण ते एकदासुद्धा वापरलं नाही, ते तसंच पडून आहे. आणि खालचं पण मला आवरायचं होतं, ते उद्या आवरेल. भेटूया पुन्हा, बाय.